उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेवरून बावनकुळेंनी निशाणा साधलाय. मद्य घोटाळ्याच्या आरोपीच्या बचावासाठी ठगो का मेला या कार्यक्रमासाठी उद्धव ठाकरे दिल्लीत गेलेत, तिथे टोमणे मारण्याचा कार्यक्रम केला अशी टीका बावनकुळेंनी केली आहे. सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीवरून सुप्रिया सुळेंनी भाजपवर टीका केली आहे. भाजपला विकास करायचा नाही तर त्यांना पवारांना हरवायचंय, आमचं घर फोडून त्यांना उमेदवार द्यावा लागतोय असा टोला त्यांनी भाजपला लगावला. मी नक्की तुमचा विश्वास सार्थ करेन असं आश्वासन पुण्यात सुनेत्रा पवारांनी दिलंय. सुनेत्रा पवार यांनी बावधन परिसरात मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. पुणे शहराचा भाग असलेला हा परिसर बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे सुनेत्रा पवारांकडून या ठिकाणी जोरदार प्रचार सुरू आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निलेश लंकेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारी जाहीर होताच लंके थेट संगमनेरमध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बाळासाहेब थोरातांच्या भेटीला पोहोचले.
आमच्याकडे प्रत्येक माणसाची जेवढी जाऊ देत नाही.
थोरातांच्या सुदर्शन या निवासस्थानी मध्यरात्री थोरात आणि लंके भेट झाली. त्यानंतर दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. घड्याळ निघून गेल्यानं वेळ जुळत नाही अशी प्रतिक्रिया शिरूरचे लोकसभेचे उमेदवार अमोल कोल्हेंनी दिली. ते आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीच्या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी त्यांनी वधूवराच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी अशी कोपरखळीही लगावली.